श्वास भरून घ्या. पाठीवरती झोपून घ्यायचं आहे. याने मम्मी टम्मीचे पोट कमी होते. मम्मी मम्मी टम्मी पोट कमी होते. पाठीवर झोपून हळुवारपणे श्वास भरून वरती यायचं. आधी सुरुवातीला दोन वेळेस सिक्वेन्स करत असताना टू काउंटिंग घेत असताना एकदम स्लोली घ्या. त्यानंतर तुम्ही फास्ट करू शकता. आणि ज्यांना शोल्डर पेन आहे, नेक पेन आहे त्यांनी बिलकुल उठ उठू नका. हाफ बॉडी उचलली तरीही चालेल. याच्या काउंटिंग तुम्हाला टेन ते ट्वेंटी झाले पाहिजे. यस, तर तुमचे टम्मीचे पोट कमी होते. घ्या. आता दोन्ही पाय फोल्ड करा. दोन्ही पाय फोल्ड करून पूर्ण उठायचं आहे. दोन्ही पंजाच्या मध्यभागी स्पर्श. वन टू. ज्यांना उठता येते त्यांनी उठा, ज्यांना उठता येत नाही त्यांनी फक्त अपर बॉडीला up and down. Four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen ट्वेंटीला holding. One two three four five. याने इनर थाईज प्रॉपर कमी होतात, म्हणून ही स्ट्रेचिंग घ्यायची. Okay, relax. श्वास भरून. यानंतर पाठीवरती तसंच झोपायचं आहे, दोन्ही पाय फोल्ड. आता हिपला अप अँड डाऊन, कारण आता आपण जी हार्ड एक्झरसाईज घेतलो त्यातून रिलॅक्स होण्यासाठी हे या एक्झरसाईजची सिक्वेन्स ठेवायची आहे. यामध्ये याचे काउंटिंग तुम्हाला ट्वेंटी घ्यायचे आहेत. श्वास भरत हिपवरती, श्वास सोडत हिपला खाली. हँड मुवमेंट पण चालू ठेवायची. याने तुमचे हाताचे इंचेस पण प्रॉपर कमी होतात. कमीत कमी तुमचे आता टेन काउंटिंग झालेत. होल्डिंग घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर पोटावरती झोपून घ्या. पोटावरती झोपल्यानंतर भुजंगासनाची स्टेप करायची असते. एकदम स्लोली सावकाश करा. यामध्ये श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. जेवढं तुम्ही श्वासावर कराल तेवढं तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. नाभीच्या पोटाला ताण पडेल इतकं तुम्हाला वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर नजर छताकडे ठेवायची आहे आणि सावकाश खाली या. यस, होल्डिंग मात्र कंपल्सरी घ्या. यानंतर दोन्ही हातात दांडिया पकडा. श्वास भरत अप्पर बॉडी पूर्ण शरीराला उचलायचं आहे. फक्त बेली टच असू द्या मॅटला. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. या एक्झरसाइजने पूर्ण शरीरामध्ये रक्तसंचार प्रॉपर होऊन छोटे छोटे पेन कमी होऊन जातात, मसल सर्व स्ट्रॉंग बनतात. रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या, रिलॅक्स व्हा. यानंतर पाठीवरती हात ठेवा, त्यामध्ये दांडिया पकडा. श्वास भरत वरती गेल्यानंतर तुम्हाला बॉडी उचलल्यानंतर हात पण शरीराच्या लांब अंतरावरती ठेवायचा आहे. यामध्ये पण काउंटिंग तुम्हाला फिफ्टीन ते टेन घ्या. थोडीशी हार्ड वाटते ही exercise, no problem. One, up and down करा. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Holding one, two, three, four, five, six, seven. Relax. यानंतर वन साईड प्लँक पोज घ्या. डावा हात खाली ठेवा, पूर्ण हाताचा तळवा स्पर्श करा, पाय एकमेकांवरती ठेवा आणि सावकाश हे side hold one side plank pose घ्या. ज्यांना हाताचे प्रॉब्लेम आहे त्यांनी स्किप करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दोन्ही हात एकसाथ खाली टच मॅटला. हाय प्लँक पोज, हिप थोडीशी खाली, जास्त वरती नाही जास्त खाली नाही, शोल्डरच्या बरोबरीने. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास भरून घ्या. आता एल्बो प्लँक पोजमध्ये थांबायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen. Relax.
श्वास भरून घ्या, रिलॅक्स. यानंतर स्विमिंग करा. One two three four five six seven eight nine ten अशा ट्वेंटी काउंटिंग घ्यायचे. हे पहा, यामध्ये पण ज्यांना पोट जास्त आहे त्यांनाच हे स्विमिंग करता येते आणि ज्यां ज्यांच्याकडे पोटाचा भाग कमी आहे त्यांना हाडं टोचले जातात. त्यांनी एल्बो प्लँक पोजमध्ये थांबलं तरी चालेल, तुम्ही स्विमिंग करू नका, तुम्हाला त्रास होतो. आणि हे पहा, ह्या ज्या मी एक्झरसाईज दिल्या त्याच्याने नक्की तुमचं पोट कमी होतं. तुम्ही दररोज ह्या एक्झरसाईज करत राहा, नक्की रिझल्ट येऊन जाईल तुम्हाला. Bye bye.